सातारा शहरातील स्टँडवर राधिका रस्त्यावर सकाळी बसणाऱ्या भाजी विक्रेत्यांना सातारा नगरपालिका अतिक्रमण विभागाने बसण्यास बंदी घातल्यामुळे या विक्रेत्यांनी आज शनिवारी सतरा फेब्रुवारी रोजी नगरपालिकेच्या कार्यालयासमोर येऊन आम्हाला भाजी विक्रीसाठी परवानगी मिळावी अशी मागणी केली. साताऱ्यातील पोवईनाका रस्ता ते सा सातारा बाजार समिती तसेच राधिका रस्त्यावर सकाळी सात ते नऊ या वेळेत हे भाजी विक्रेते रस्त्यावर बसून विक्री करतात. मात्र या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असल्याचे कारण समोर करून नगरपालिकेने येथील विक्रेत्यांना रस्त्यावर भाजी विकण्यास बंदी घातली असून त्यामुळे येथील विक्रेत्यांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. या संदर्भात नगरपालिका अतिक्रमण विभाग व मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा करण्यासाठी ते नगरपालिकेत गेले असता नगरपालिका कार्यालय बंद असल्याने त्यांनी फोन केला असता अधिकारी फोन उचलत नसल्याची तक्रार देखील यावेळी त्यांनी केली. V M news Marathi, Satara.
तुम्ही तर सगळेच उठवा, नाहीतर सगळ्यांनाच बसवा ना, सगळ्यांना तुम्ही जागा करून द्या ना व्यवस्थित तुम्ही.
जय भीम, जय लहुजी. आमचे राष्ट्रीय नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आणि आमचे खंबीर मार्गदर्शक श्री अशोक बाप्पू गायकवाड आणि आमचे रोजगार आघाडीचे महा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रकांत दादा जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Republican Party of India Athawale गट रोजगार आघाडी सातारा शहर अध्यक्ष म्हणून मी अजय गाडगे आज आपणाला कळकळीची विनंती करत आहे की आज जे हे माझ्या मागं भाजी विक्रेते आहेत, आज यांच्या पोटाशी पोटावर खूप मोठा दगड पा कोसळला आहे आणि तो दगड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी अशोक सॉरी निकम साहेब यांनी आणलेला आहे. तर आमचं एकच मत आहे की कोणताही अडथळा न येता आम्ही रोडच्या कडेला को ट्रॉफिक न जाम होता आमची रोजीरोटी चालू व्हावी आणि त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह आहे त्या भाजीपाल्यावर, तेच आमचं सुखी समाधानाने पुढं चालू राहू देत.
कोणत्या साईडला कसं बसता तुम्ही?
आम्ही डी बी कदम मार्केटपासून ते मनालीचा कोपरा आणि राधिका रोड या ठिकाणी आम्ही एकाच बाजूला असतो. येणाऱ्या गाड्यांना आम्ही सहकार्य करतो. ॲम्ब्युलन्स एखादी आली तर आमचे हे सगळे भाजीपाला विक्रेते, महिला मंडळ असेल, आमचे मुलं असतील, माणसं असतील, हे जागा करून देतात. कोणतीही अडचण आणत नाहीत. झाली एखाद्या वेळेला कुठं चूक तर तिथं थोडीशी आम्ही क सुधारणा करतो, परंतु यांच्या प्रत्येक कुटुंबाच्या मागं मुलं आहेत, भरपूर काही शिक्षणाचे मु हे आहेत, लेकरं बाळ आहेत, त्यांचा काहीतरी उदरनिर्वाह व्हावा आहे, त्यासाठीच आम्ही हे आज मंडईसाठी एकत्र येऊन सगळे बसतोय आणि त्याच्यावर आमचं चूल चालू आहे. तर ती चूल चाल काय चूल कायम चालू राहावी हीच माझी नम्र विनंती आहे.
किती विक्रेते आहेत एकूण?
तिथं कमीत कमी पाचशे ते सातशे आठशे विक्रेते आहेत त्या रोडला. आता आमचे हे काय असेल ते थोडेफार आलेले आहेत आणि आमचे महिला आणि पुरुषांमध्ये कोणीतरी आपल्याला सांगलच की आमची काय अडचण आहे काय नाही.
या शेतकरी आहेत.
यातमध्ये आपले व्यापारी पण आहेत आणि शेतकरी पण थोडेफार काय आहेत.
तुम्ही रोज नित्यनियमाने तिथे बसता, आज नेमकं असं काय घडलं की तुम्हाला इथपर्यंत यावं लागलं?
बोलतो
हॅलो, काय आलं, दोन तीन दिवस झाला आम्हाला जरा त्रास व्हायला लागला. मी शेतकरी आहे लिमचा, माझं नाव धनंजय सावंत, रवी बाबा म्हणतात मला. तरी सकाळी तीन दिवस झालं लय अडचण गेलेली. आमचं बसण्याचा उद्देश काय, फक्त सकाळी मंडई आणतो आम्ही सात साडेसात वाजता आमचं सगळं सगळ्यांचंच उरकून होतं, सगळे व्यापाऱ्यांचं यांचं सगळ्यांचंच नऊ वाजेपासून सगळी उठून जातात. रस्त्याचा काय प्रॉब्लेम नाही, काय कुठली अडचण आली तर आम्ही पूर्ण करतो ती, बाकी काय अडचण कुठलीच होत नाही. आणि तीन दिवस झाला आम्हाला त्रास इतका दिला. आज माझं एक नाही तुम्हाला चेष्टा सांगत नाही, आठशे रुपयाला मला आज घोडा लागला आहे, चेष्टा नाही सांगत. या उचला पाचलीमुळे का नाही कुणी पेंड्या किती नेल्या कुणी पेंड्या किती नेला, फार मोठं नुकसान झालं आहे माझं.
नुकसान झालंय बोला ना.
आता आठशे रुपये माझं एक ना बुडीत गेलेत आज.
आता तुमची मागणी काय आहे?
आता म्हणजे सकाळपासून नऊ वाजेपासून आम्हाला फक्त बसून द्यावं एवढीच इच्छा.
सकाळपासून
आम्ही शेतकरी बोलतोय, मी लिमचा आहे,
शेतकरी बी आणि व्यापारी आहेत,
काही काही शेतकरी आहेत, काही व्यापारी आहेत,
व्यापारी बी आहेत.
होलसेल विक्रेते आहे.
पण आज आम्ही सकाळपासून सहा वाजल्यापासून म्हणजे पाच वाजल्यापासून आम्ही सगळे घरी गेलेलो नाही आहे. बापट साहेबांची आम्ही इथं गाठ घ्यायसाठी आलेलो आहे, त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. पण बापट साहेबांना मी सात आठ फोन कॉल केले, निकम साहेबांना कॉल केले, एकही अधिकारी या ठिकाणी नाही आहे. पण नसले तरी त्यांनी फोन तरी उचलून सांगायचं की आज आमची सुट्टी आहे किंवा काय, थोडंसं काहीतरी समस्या आहे म्हणून तर आपण फोन करतो.
रिस्पॉन्स.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.